नमस्कार, आज आपण दिवाळी स्पेशल चमचमीत तिखट गोड असा दिवाळीच्या पदार्थांवर आधारित उखाणा पाहणार आहोत. चला उखाणा पाहूयात. आली आली दिवाळी, आली आली दिवाळी, केली फराळाची तयारी. आली आली दिवाळी, केली फराळाची तयारी. चकली केली चमचमीत, चकली केली चमचमीत, अगदी सरळ नंदुबाईंसारखी, अगदी सरळ नंदुबाईंसारखी. ताटात हवी करंजी गोडी सोबत सासरेबुवांसारखी. ताटात हवी करंजी गोडी सोबत सासरेबुवांसारखी. पदरावर पदर अनेक, पण गोड चिरोटे दिरासारखे. गोडीला खमंग खुसखुशीत शेव, गोडीला खमंग खुसखुशीत शेव, जाऊबाईसारखी ताटाची शोभा वाढवे. नुसतीच लुडबुड केली गोड खुसखुशीत शंकरपाळीने, नुसतीच लुडबुड केली गोड खुसखुशीत शंकरपाळीने. जसे घर भरलेले दिसते घरातील पोराबाळांनी. तिखट गोड आंबट चवीचा सासूबाईंसारखा चिवडा, तिखट गोड आंबट चवीचा सासूबाईंसारखा चिवडा. फराळाचे ताट नाही पूर्ण हो चिवड्याशिवाय, मानच आहे तो एवढा. मन लावून केला तुपातला बेसन लाडू, फराळचा राजा तो कौतुक ते किती करू. कणाकणात साखरेचा गोडवा उतरला, कणाकणात साखरेचा गोडवा उतरला, जसा रावांचा स्वभाव माझ्या मनात भावला. नाही नाही म्हणता सगळे पदार्थ केले की हो, नाही नाही म्हणता सगळे पदार्थ केले, माझ्या नावाचे काही करायचेच की हो राहिले. मग वाटले हो आपण फराळाचे ताट, मग वाटले हो आपण फराळाचे ताट. सगळ्या पदार्थांना एकत्र ठेवायचा मनानं घातलाय घाट, सगळ्या पदार्थांना एकत्र ठेवायचा मनानं घातलाय घाट. दिवाळी सणाला लक्ष्मीकडे मागणे मागते, दिवाळी सणाला लक्ष्मीकडे मागणे मागते, सुख समृद्धी उत्तम आरोग्य आणि रावांचं नाव घेऊन मागते, लक्ष्मी माते दे अखंड सौभाग्य. दिवाळी स्पेशल उखाणा कसं वाटले ते कमेंट करून नक्की सांगा. उखाणा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. शुभ दीपावली.